Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी शिक्षक भरतींची वाट बघत आहेत, जे बी एडला सेकंड इयरला आहेत, डी एडला सेकंड इयरला आहेत, आगामी येणारे भावी शिक्षक असतील, त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता, उमेदवारांकरिता आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जे महत्त्वाचा विषय आहे तो महत्त्वाचा विषय आपल्यासमोर मांडतो आहे, जे अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, शिक्षक भरतीचा विषय. कालच एक मी व्हिडिओ बनवलेला आहे, आज सकाळी सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे, जो सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शिक्षक भरतीचा संदर्भ, जो सुप्रीम कोर्टाचा आदेश पेसा आदिवासी क्षेत्रातील उमेदवारांच्या संदर्भातला होता. आणि त्यापूर्वी पण एक सहा ऑक्टोबरचा एक आदेश आलेला होता, म्हणजे सहा ऑक्टोबर नाही सतरा ऑक्टोबरचा एक आयुक्तांचं पत्र होतं, त्यावरती पण एक व्हिडिओ बनवलेला, ज्यात विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना घाई झालेली आहे की सर रजिस्ट्रेशन कधी सुरू होणार आहे, रजिस्ट्रेशन कधी सुरू होणार आहे, पवित्र पोर्टल कधी सुरू होणार आहे, जागा किती येणार आहे, यासाठी काहीतरी केलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटत आहे. परंतु सध्याच्या घडीमध्ये वास्तव काय आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे, पुढची प्रक्रिया काय असणार आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे, जागा किती आल्या पाहिजे हे सुद्धा, आणि जागा येण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न केला पाहिजे यावर आपण या ठिकाणी बोलणार आहोत. माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल, शिक्षक भरतीच्या संदर्भात अपडेट असेल किंवा इतर टीईटी सीटीईटीच्या संदर्भात अपडेट असेल, ते आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी आपण देत असतो. विषयाकडे वळू. महत्त्वाचा विषय आहे शिक्षक भरतीचा. पवित्र पोर्टल कधी सुरू होणार आहे, रजिस्ट्रेशन सुरू कधी होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे उमेदवार टेट थ्री दिलेले आहेत त्या सर्वच विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकणार आहात. दोन लाख अकरा हजार विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती, परंतु जागा किती येणार आहे हे कोणालाच माहिती नाही. ज्या वेळेला आयुक्तालयात जाऊन विचारणा केली असता त्यांनी हजार ते पंधराशे जागांचं जेव्हा त्यांनी सांगितलं की एवढी पदं रिक्त आहेत, मग <coughs> एवढेच पदं रिक्त का, याच्या मागची कारणं काय आहे? नवीन संच मान्यता, जुनं संच मान्यतेचं धोरण, नवीन संच मान्यता, त्यात न्यायप्रविष्ट असणारी केस, बरोबर. कालच जो निर्णय, जो सहा तारखेचा जो निर्णय लागलेला आहे तोच दोन हजार एकोणवीसचा निर्णय होता, जो पेसाचा, तेव्हापासनाची भरती अजूनपर्यंत पेंडिंग होती आणि रिझल्ट कधी लागला तर सहा ऑक्टोबरला सुप्रीम कोर्टाने रिझल्ट दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की या विद्यार्थ्यांना कायम करा. हा निर्णय अशामुळे या ज्या भरती आहेत त्या भरती लटकलेल्या असतात, अडकलेल्या असतात, त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, आपल्या उमेदवारांचं नुकसान होतं, यामध्ये विद्यार्थ्यांचं उमेदवारांचं वय निघून जातं, कोणीच कोणाचंच वय या ठिकाणी थांबणार नाही. मग या वेळेला ह्या मागण्या न करता आपण भरतीच्या मागण्या करणं गरजेचं आहे, पण भरतीच्या मागण्यामध्ये जागा रिक्त येणं महत्वाचे आहे, जागा किती रिक्त आहेत यासाठी. मग यात सरकारची जी धोरणं आहेत, चुकीची धोरणं आहेत, जो समूह शाळा आहे, नंतर त्या ठिकाणी पवित्र पोर्टलमध्ये जागा येण्यासाठी जसं समाज कल्याणच्या जागा आहेत, समाज कल्याण विभाग जी भरती भरतं, आश्रमशाळा असतील किंवा भटक्या विमुक्तच्या शाळा आहेत, या वेगवेगळ्या शाळा आहेत, या ठिकाणी ज्या भरती शिक्षक भरती आहेत या सुद्धा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरण्यात यावं. नंतर ज्या आश्रमशाळा आहेत या आश्रमशाळेची सुद्धा भरती या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरण्यात यावं. यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. तेव्हा कुठं मग यासाठी प्रयत्न करून आपलं का प्रयत्न करणं आहे, कारण जागा ज्या आहेत त्या सत्तर हजार पर्यंत जागा आल्या पाहिजे, तरच आपला जो कटऑफ आहे तो आपला कटऑफ दोन अंकी आकड्यापर्यंत येऊ शकते. आणि यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचे आहे, कारण आपण जर प्रयत्न करणार नाहीत तर आपल्याला त्यात न्याय मिळणार नाही, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. मग यासाठी जे हिवाळी अधिवेशन आहे, या हिवाळी अधिवेशनामध्ये जे काही नागपूरला होणार अधिवेशन आहे, या हिवाळी अधिवेशनामध्ये सर्वांनी एकजूट राहणं गरजेचं आहे, कारण घाई करून उपयोग नाही. आतापर्यंत आपल्याला आपण टीईटी सीटीईटी पास नव्हतं, आपण टेट परीक्षेसाठी प्रयत्न केले, सर्वच बाबीसाठी प्रयत्न केले आणि जो सेकंड जो टप्पा होता दोन हजार बावीस मधला तर तो नवीन संच मान्यतेनुसार <coughs> या ठिकाणी अं घेण्यात आला किंवा जागा त्या रिक्त भरण्यात आलेल्या आहे. मग ही जी भरती होणार आहे ते नवीन संच मान्यतेनुसारच होईल. परंतु जे तुम्हाला सांगितलं की पवित्र पोर्टलमध्ये ज्या काही शिक्षक भरती पहिली ते आठवीच्या शिक्षक भरती आहेत किंवा शिक्षक भरले जात असतात, आश्रमशाळा सांगितलं, समाज कल्याणच्या शाळा सांगितलं, इतर मागास व बहुजन कल्याणच्या विभागांतर्गत येणाऱ्या शाळा आहेत, ज्यांच्या सुद्धा भरत्या ज्या आहेत त्या कुठून भरल्या गेल्या पाहिजे तर त्या पवित्र पोर्टलमधून भरल्या पाहिजे, तर सर्व समाजाला, सर्व जे काही प्रवर्ग आहे त्यांना मात्र त्याचा लाभ होईल आणि आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा लाभ होणार आहे. अशा पद्धतीने जर आपण केलं तर नक्कीच जागा एवढ्या येणार आहे. मग यासाठी सरकार स्वतःहून या सर्व गोष्टी करत नाही, तर आपल्याला ते प्रयत्न करावं लागतं. आणि यासाठी जे काही आपले अं नेते आहेत, युवा नेते आहेत, जे काम करतात कायमस्वरूपी, जे कांबळे सर असतील, तुषार सर असतील, माने मॅडम असतील, हे कायमस्वरूपी तुम्ही त्यांच्या चॅनलवरती जरी बघितलं तर आपण ते कायमस्वरूपी ते काय करतायत, यासाठी काम करतायत, निवेदन देत आहेत. कुठं ना कुठं तरी निवेदन देणं सुरू आहे. दिवसभरात कुठे ना कुठेतरी निवेदन दिलं जातं, या आमदाराकडे, त्या मंत्र्याकडे, कुठे ना कुठेतरी दिलं जातं. याच्या मागचा हेतू तोच आहे की जास्तीत जास्त जागा येणं, जास्तीत जास्त जर जागा आल्या तर कमीत कमी कट ऑफ येईल आणि आपल्या विद्यार्थ्यांचा त्यात जेवढे दिवसापासून तुम्ही वाट बघताय, कोणी दहा वर्षापासून वाट बघताय, कोणी सात वर्षापासून वाट बघताय, यात मात्र तुम्हाला त्यात न्याय मिळेल. मग यासाठी आपल्याला करावं काय लागणार आहे, तर सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. विदर्भातील जे विद्यार्थी आहेत, सेकंड इयरला आहेत, फर्स्ट इयरला आहेत, जे ज्यांचं डीएड झालेलं आहे, जे टेट धारक आहेत, जे सीटीईटी पास आहेत, कमी स्कोर आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे, लढा देणं गरजेचं आहे. नाही तर मला स्कोर कमी आहे, मी जाऊन काय करणार, मी कशाला साथ देऊ, असं करून चालणार नाही. आपल्याला जर न्याय पाहिजे असेल, जागा जर जास्त पाहिजे असेल तर आपल्याला सर्वांना एकत्र यावं लागेल, सर्वांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. कारण सर्वांचा मुद्दा जास्त जागा, रिक्त पद जे आहेत ते निघणं गरजेचं आहे. सत्तर हजार प्लस जागा येणं गरजेचं आहे. <clears throat> नंतर सरकारचे जे चुकीचे धोरण आहे समूह शाळेचे, त्याला विरोध करणं गरजेचं आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आदिवासी भरती, आदिवासी आश्रमशाळेतील भरती, समाज कल्याणमधली भरती, या ज्या भरती आहेत या सर्व करिता कशाला अधिकार यायला पाहिजे? पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती व्हायला पाहिजे. तेव्हा आपल्याला पवित्र पोर्टलवरती जे विद्यार्थी लागले आहेत त्यांना माहिती आहे की शून्य रुपयामध्ये आपण लागलेलो आहोत. हा असा विश्वास या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जेव्हा मिळेल आपल्याला आणि ह्या भरतीसाठी आपल्याला काम करावं लागणार आहे तरच आपल्याला न्याय मिळेल, अन्यथा जशा भरती चालू आहेत तशीच भरती होईल आणि जे काही दीड हजार दोन हजार जागा आहेत तेवढ्याच जागेत येईल आणि कट ऑफ हा एकशे वीस एकशे तीसच्या वर लागणार आहे आणि ज्यांचा एकशे तीसच्या खाली आहे त्यांना थारा लागणार नाही, हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. यासाठीच हे अपडेट सांगितलं मी तुम्हाला की एकत्र येणं, आंदोलनासाठी उभं राहणं हे अत्यंत महत्वाचं असणार आहे. पुढील काही दिवसांमध्ये याची दिशा, याची रूपरेषा काय असणार आहे हे सर्व वेगवेगळ्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही हे सुद्धा वारंवार मी सांगतो आहे. त्याकरिता हा व्हिडिओ बनवलेला होता. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? मी जे बोललेलो आहे जागेबद्दल, संच मान्यतेबद्दल आणि पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आश्रमशाळा आणि समाज कल्याणच्या शाळा, इतर मागास व बहुजन कल्याणच्या शाळा या चे सुद्धा भरती याच पोर्टलच्या माध्यमातून भरण्यात यावी, तेव्हा कुठे आपल्या सर्वांना न्याय मिळेल. याबद्दल सुद्धा तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा comment बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा आणि शेअर सुद्धा करा आणि जे काही आपले ग्रुप्स असतील शिक्षक भरतीचे, टेट संदर्भातले, क्लासेसचे, त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.